तेव्हा लग्न होत होते. आता गॅरंटी, आता गॅरंटी नाही. महाराज लोकांची कशीच नाही. हो, लोकांच्या अपेक्षा लय वेगळ्या आहेत ना. तुम्हाला जर वाटत असेल पोरं हो, पोऱ्या भेटा भेटा, तर एक काम करा. तुम्ही काय करा, काय करा? हो ना महाराज, लय कंडिशन बेकार झाली हो काका. पोरं एका एका गावात 50 पण आपल्या 50 नाही, 35-35 वर्षाचे आहेत हो. काय आता पोऱ्यात देऊ नाही लागले हो लोक, पोऱ्यात देऊ नाही लागले. बरं देतील तरी कसे, लेकरं बरोबर नाहीत ना. बरं लेकराचं जाऊ द्या, आम्ही काही बयकलं का? आपलं काही बयकलं का? पांढरे कपडे घालायले, खाले मस्त टाईट आहे, राहिले टाईट आहे, लोक येऊन बसतात कीर्तनात. याच्यापेक्षा आता काय चांगलं पाहिजे हो? पोरगी पाहायला गेलो मी, मी माझ्यासाठी गेलो बरं. हो, तुम्ही म्हणता दुसऱ्याचं उकरून काढते, मी दुसऱ्याचं उकरत नसतो, मी दुसऱ्याचं उकरत नाही, माया सांगितल्याशिवाय राहत नाही. त्याला पोरगी पाहायला गेलो काका, तुमच्या सप्त्याच्या याच्या आधील्या दिवशी मी पाहून आलो, गडबडीत गडबडीत गेलो. म्या म्हटलं आधीच निरोप येत नाही, आलेले हुकवायचे नाही, नाही तर घ्या लागेल 3 मीटर कापड, जा लागेल महादेवा संग हिमालय पर्वतात आणि म्हणा लागेल चिपली घेऊन अलख निरंजन. मग तिकून आवाज येते आदेश. आणि तिथं जाऊन गाय एवढी मोठी चिलम न्या लागन म्हटलं, पावभर गांजा न्या लागन. आणि तिथं मनाचा टाइम येईन म्हटलं, नाही पाहिल्या जावं तर बम भोले टेकडीवाले राजा, कैलास के राजा, चिलम भराय ताजा दम लगाने आजा. त्याच्यापेक्षा पायाला गेलेलं बरं. गेलो बा पाहाले.